समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज, सदैव आपल्या.
दीड दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासुराला ग. डोला भरीला पाणी गतीला जड झाली पाऊला ग.
दीड दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासुराला ग. डोला भरिला पाणी गतीला जड झाली पाऊला ग.
सर्वप्रथम सर्व नागरिकांना गौरी गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण या ठिकाणी स्वर्गीय कान्हाशेठ म्हात्रे यांच्या निवासस्थानी गौरी मातेचं आगमन झालेलं आहे आणि ही चौथी पिढी आणि हे गौरी मातेचा उत्सव या ठिकाणी साजरा करत आहे. धाकटा खांदा गावामध्ये आणि मोठ्या गा- खांदा गावामध्ये दोन्ही ठिकाणी गौरी मातेचं आगमन केले जाते. दोन्ही गाव मिळून एक गणपती. प्रत्येक ठिकाणी एक गाव एक गणपती आहे, पण आमच्या दोन्ही गावामध्ये मिळून एकच गणपती आहे आणि तेही गणपती मंदिरामध्ये. आणि देवाची पूजा अर्चना करून व्यवस्थितरित्या सुख समृद्धीने उत्साहाच्या वातावरणामध्ये आम्ही गणपती देवाचा उत्सव आम्ही पार पडत असतो. त्याच धर्तीवरती आज गौरी मातेचं आगमन झालेलं आहे. ते दीड दिवसासाठी गौरी मातेचं आगमन झालेलं आहे आणि तेही उद्याला आम्ही गौरी मातेचं विसर्जन उत्साहपूर्ण वातावरणामध्ये पार पाडणार आहोत.
आपण या ठिकाणी पाहतो मूर्ती अत्यंत तेजस्वी आणि एक अ, एक जिवंत असं प्रतीक या ठिकाणी दिसतंय. काय सांगाल, कशा प्रकारची मूर्ती आपण कुठे खरेदी केली आणि किती वर्षापासून आपण त्या ठिकाणी खरेदी करतो?
खरं तर म्हणजे मूर्ती या ठिकाणी आम्ही आणत नाही, ही तेरडेची गौर असते आणि तेरड्याच्या गौरीमध्ये आपण त्या ठिकाणी पूर्ण बांधे बांधून घेतो. नंतर साडीने वगैरे नेसून देवाची देवीची आपण दागिने वगैरे सर्व आपण सजावट करतो. त्याचप्रमाणे मुखवटाही ते आपण चिनीमातीचा मुखवटा आहे, हात आहे ते आपले थर्माकोलचे आहेत आणि व्यवस्थितरित्या ते आपण पूजा अर्चना करून देवाची प्रतिस्थापना आपण या ठिकाणी करतो.
या कलेच्या पाठीमागे आपल्या कौटुंबिक कुणाच्या हातभार लागला?
आमची ह्या कलेच्या पाठीमागे देवीला सजवण्यासाठी आमच्या गा घरातील सर्व महिलांचे आणि पूर्ण हा डेकोरेशन करायला माझा भाऊ आणि माझे सर्व भावांची मुलं सगळे त्यांचाही हातभार आहे.